नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कामगार आहेत त्यांच्या कुटुंबांना 1 लाख रुपयांच्या आर्थिक सहाय्य योजना राबवली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये पाहू शकता की कामगार किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्याला गंभीर आजाराच्या उपचार आर्थिक सहाय्य करणे आणि त्याचबरोबर कामगाराला व त्याच्या कुटुंबाला विमा संरक्षण देणे. तर या योजनेचे लाभार्थी यामध्ये जे बांधकाम कामगार आहेत, नोंदणीकृत बांधकाम कामगार तसेच त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि यामध्ये आर्थिक सहाय्य किती दिले जाते तर पाहू शकता की या योजनेअंतर्गत नोंदणीकृत कामगार व त्यांच्या कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपयांचे आर्थिक सहाय्य देण्यात येते. आणि म्हणजे तर यामध्ये पाहू शकता की या योजनेअंतर्गत कामगार तुम्हाला संपूर्ण विमा संरक्षण दिले जाते आणि त्याचबरोबर कामगार किंवा त्याच्या कुटुंबातील एखादे सदस्य आजारी पडल्यास त्याला पैशांसाठी कोणावर अवलंबून राहण्याची गरज भासणार नाहीये किंवा कोणाकडून पैसे कर्ज घेण्याची आवश्यकता नाहीये. तर लक्षात घ्या, या योजनेअंतर्गत पात्रता म्हणजेच अर्जदार कामगार हा महाराष्ट्र राज्याचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र कामगार योजनेच्या अटी, तर यामध्ये सदरचा लाभ तुम्हाला घेण्यासाठी अर्ज करावा लागेल आणि अर्जदार हा नोंदणीकृत कामगार असणे आवश्यक आहे. तर लक्षात घ्या, यासाठी असा जो फॉर्म आहे हा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती देखील देण्यात आलेला आहे. तर नोंदणीत बांधकाम कामगार व त्यांच्या कुटुंबियांना गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लाख रुपयांचा जे निधी दिला जातो. तर यामध्ये लक्षात घ्या, जर आरोग्य विमा जर लागू नसेल तर तुम्हाला ही मदत दिली जाते. तर अशा प्रकारे संपूर्ण अर्ज डाउनलोड करायचा आहे आणि संपूर्ण माहिती भरून तर यामध्ये सहसा बँक तपशील देखील लिहायचा आहे आणि यासोबत सक्षम वैद्यकीय अधिकारी यांनी आजार असल्यावर दिलेले प्रमाणपत्र, वैद्यकीय खर्चाची पावती, तसेच हमीपत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन आणि निवड झालेल्या कुटुंब सदस्याचे आधार कार्ड. तर अशा प्रकारे संपूर्ण कागदपत्रे घेऊन तुमच्या जवळच्या असणाऱ्या क्षेत्रातील कामगार कार्यालयामध्ये जमा करायचा आहे.